भाच्याने मुलगी पळवल्याच्या रागातून ग्रामपंचायतीचे उपसरपंच यशवंत शेरे यांच्यावर अमानुष हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात लोखंडी रॉड तसेच लाथाबुक्क्यांचा वापर करण्यात आला असून हा हल्ला जीवघेणा असल्याचे सांगण्यात येत आहे. गंभीर जखमी अवस्थेत यशवंत शेरे यांना तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यशवंत शेरे हे रुद्धेवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच असून ग्रामपंचायत कार्यालयातच हा प्रकार घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सार्वजनिक ठिकाणी झालेल्या या हल्ल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान घटनेनंतर अद्याप पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नसून आरोपी मोकाट असल्याचा आरोप करण्यात येत आहे. आरोपींना तात्काळ अटक करून न्याय द्यावा अशी मागणी जखमी उपसरपंचाच्या पत्नीने व्यक्त केली असून नागरिकांमध्येही तीव्र संताप व्यक्त होत आहे.
माझं नाव सुरेखा यशवंत शेरी आहे. माझे मिस्टर रुद्देवाडी गाव, रुद्देवाडी, तालुका अक्कलकोट या गावचे उपसरपंच आहेत. तर काल घटना घडली आहे त्या गावात. माझे मिस्टर ग्रामपंचायत ऑफिसमध्ये बसले होते, तर त्याच्या 2 दिवसाआधी त्यांच्या भाच्यानी एक प्रकरण केलं होतं त्या गावात, मुलीला पळून वगैरे घेऊन गेले होते. ते प्रकरण अफजलपूर पोलीस स्टेशनमध्ये मिटवलं गेलं होतं. तरी त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या पोरीच्या घरच्यांनी येऊन माझ्या मिस्टराला तुझाच हात आहे ह्याच्यात, तुझा भाच्याला तूच करायला लावले म्हणून असं धमकी देऊन ऑफिसमधून बाहेर घेऊन येऊन, खेचत घेऊन येऊन मारहाण केली आहे लोखंडी रॉडने आणि काठीनी. तर त्यांना खूप लागलेलं आहे, खूप गंभीर जखम झालेली आहे. ते सध्या सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरमध्ये उपचार घेत आहेत. तर अजूनही कोणावर कारवाई केलेली नाही अक्कलकोट पोलिसांनी आणि FIR सुद्धा दाखल केलेली नाहीये. तर माझी विनंती आहे त्यांना की लवकरात लवकर FIR करावा आणि त्यांना अटक करावं.
यशवंत यल्लप्पा शेरी, राहायला रुद्देवाडी. आमच्या बहिणीचा मुलगा आणि मराठीत ಹೇಳ.
ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ್ರಿ, ಮಾತಾಡ್ರಿ ಮಾತಾಡ್ರಿ.
ಮರಾಠದ ಹೇಳಕ್ ಬರಲ್ಲ ಸಾಹೇಬ್.
ಮರಾಠಿಗೆ ಮಾತಾಡ್ರಿ, ಮರಾಠಿನೇ ಆಗ್ತದ್ರಿ.
ನೀವು ಮಾತಾಡ.
ಇಲ್ಲ, ಯಾರಾದ್ರೆ ಥೋಡ್ಕತ್ ಹೇಳ್ರಿ, ಯಾರಂದ್ರೆ ಎದೆ ಸಲ ನಿಮ್ಗೆ ಹೊಡ್ದಾರ ಯಾರು?
ನಾವು आमच्या बहिणीचा मुलगा आहे, त्यांना मुलगीला, त्यांच्या मुलगीला घेऊन गेला आहे. त्यांचा अफजलपूर पोलीस स्टेशनला मिटलं आहे. तुम्हीच केलं मारलं, मला मारलं साहेब, राडले लाकडले. नाव सांगू का साहेब? माळाप्पा तुकाराम पुजारी, श्रीसाई लिटोबा पुजारी, रमेश तुकाराम पुजारी, आकाश यल्लप्पा पुजारी, बोताळे बैलप्पा पुजारी, बोताळे यल्लप्पा पुजारी, नागेश यल्लप्पा पुजारी.
कुठे केली मारणार आणि आता काय मागणी आहे तुमची?
गावात आम्ही ऑफिसला बसलो, चौकात येऊन मला मारलं. तुम्हीच पोरी लपडा तुम्हीच केलं, तुम्हीच हात आहे तुमच्या पाठी, त्यांच्या पाठीमागं म्हणून. तुकाराम भोताळे पुजारी.
कशाने मारले?
राडाने लाकडले महाराज साहेब. खिशात 20,000 रुपये, तर 20,000 रुपये काढून घेतलं, घेऊन गेलं सगळं.
काय मागणी आहे आता तुमची?
तर काय नाही, त्याला अटक करायला पाहिजे. कसा बी करा, आज अटक करायला पाहिजे त्याला.